नमस्कार. कोर्टामध्ये केस सुरू असताना रागिणीच्या विरोधात एक एक करून आता नवीन पुरावे समोर येत असतात. अशातच आता तिथे असलेली अमोली स्वतःशी बोलत असते, म्हणजे ही रागिणीच या सगळ्या षडयंत्रामागची सूत्रधार नाही ना? आणि अशातच आपण पाहतोय रागिणी आता तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. त्याच दरम्यान आता बरोबर तिथे असलेल्या महिला कॉन्स्टेबलने रागिणीला पळताना पकडलेलं असतं. अचानकपणे रागिणीची धरपकड झाल्यामुळे तिची बोबडी वळते आणि तेवढ्यात महिला कॉन्स्टेबलने आता सणसणीत एक कानाखाली ठेवून दिलेली असते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता पोलिसांनी रागिणीला तिथे आणून आता हातात बेड्या घालून उभं केलेलं असतं. त्याच वेळेला आपण पाहतोय रागिणी आता हात जोडत असते. ती म्हणत असते, माफ करा, माझं चुकलं, मी यापुढे असं नाही वागणार. तेवढ्यात आता ॲडव्होकेट गीतांजली म्हणत असतात, तुमचं नेहमीच चुकलं आहे, पण तुम्ही प्रत्येक वेळी मला खोटी माहिती दिली, मला तुम्ही कधीच खरं काही सांगितलं नाही. मला जर आधी कळलं असतं ना की या सगळ्या मागच्या सूत्रधार तुम्हीच आहात, नालायक तुम्हीच आहात, तर तुमची केस घेण्याचा विचारसुद्धा मी कधी केला नसता. त्यावर आता अमोली म्हणत असते, Advocate Gitanjali, I am so sorry, मला माहितीच नव्हतं की ज्या बाईला मी खरंच खूप चांगलं समजते ती तर एक नंबरची पाताळयंत्री निघेल. त्यावर आता रागिणी म्हणत असते, पण मला काही करू नका, प्लीज मला सोडून द्या. त्यावर आता अमोली म्हणत असते, तुझ्यासारख्या बाईला सोडणं म्हणजे समाजात आणखीन वेगवेगळ्या विकृत्या करायला तुला भाग पाडणं अशातलं आहे, तुला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. त्यावर आता रागिणी म्हणत असते, प्लीज असं काही बोलू नका. आणि अशातच आता अमोलीने थेट रागिणीचा जो काही कारनामा असतो तो सगळ्यांसमोर कोर्टात सांगायला सुरुवात केलेली असते. आता अमोलीच रागिणीच्या विरोधात बोलत आहे हे ऐकून तिथे असलेली भूमी, गीतांजली आणि बाकी सगळे एकदम अवाक झालेले असतात. अमोलीने रागिणीच्या विरोधात जे म्हटलेलं असतं ते ऐकून मात्र आता रागिणीला नक्कीच शिक्षा होणार असं काहीसं चित्र निर्माण झालेलं असतं. रागिणी स्पष्टपणे म्हणत असते, मी जे काही केलं आहे ते फक्त आणि फक्त आकाश आणि भूमीच्या चांगल्यासाठी केलं आहे. त्याच वेळेला तिथे असलेल्या आकाशने समोर येऊन रागिणीचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं आणि तो बोलू लागतो, उगाचच आणखी खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नको, तुझ्यासारख्या बाईला मी आता चांगलं ओळखलंय. अगं तुझ्यासारख्या बाईला मी आई म्हटलं, आई म्हणून तुझी पूजा करायचो मी, पण तू तर लाथ मारायच्या पण लायकीची नाहीयेस.
त्यावर आता रागिणी म्हणत असते, आकाश प्लीज आकाश, असं बोलू नकोस, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्यावर आकाश म्हणत असतो, आता राहावं लागेल तुला, तेही तुरुंगात, सुक्या चपात्या, फक्त पाण्याची डाळ, असं अन्न तुला जेवावं लागेल. मग तुला इकडे महाजनांच्या घरातलं सगळं सुख वैभव आठवेल आणि मग तू स्वतःशी पश्चाताप करत बसशील, नको ते करून बसली मी. त्यावर मात्र आता थेट भूमी म्हणत असते, आकाश तू या बाईशी एवढं गोड गोड बोलूच नको, मला तर एकदा असं झालंय कधी हिला शिक्षा होते. आणि तेवढ्यात ॲडव्होकेट अंजली आता गीतांजली जज साहेबांना म्हणत असतात, जज साहेब मी या केसच्या आधी बाजूने होते, पण आता मी या केसच्या विरोधात आहे. मला आता भूमी आकाश यांची साथ द्यायची आहे. या नालायक बाईला तर शिक्षा झालीच पाहिजे, कारण या बाईने आत्तापर्यंत जे काही केलं आहे ना ते तर अजून कोणासमोर आलंच नाही आहे. पण महत्त्वाचं म्हणजे भूमी आकाश यांचं बाळ पळवतानाचा व्हिडिओ आपल्यासमोर आहे आणि तो व्हिडिओ आता थेट जज साहेबांच्या हातात दिला गेल्यावर जज साहेबांनी तो व्हिडिओ पाहिलेला असतो. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर जज साहेब लगेचच बोलू लागतात, अशा करंगट्या बाईला तर आपण समाजात खुलेआम सोडणं म्हणजे पुन्हा एकदा हिला विकृती करण्यास भरत करणे आहे. त्यावर आता रागिणी खूपच घाबरलेली दिसत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता जज साहेबांनी निकाल सुनवायला सुरुवात केलेली असते. जज साहेब म्हणत असतात, या बाईचा गुन्हा तर जास्तच गंभीर आहे. तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की या बाईने आधी अनेक गुन्हे केले असतील, पण त्या गुन्ह्यांपुढे हा गुन्हा एक पाऊल पुढे आहे. एखाद्या बाईचं नुकतंच जन्मलेलं बाळ हॉस्पिटलमध्ये पळवताना या स्पष्टपणे दिसत आहेत आणि एका आईची एका बाळापासून ताटातूट करणं हा कायद्याने गुन्हाच आहे आणि माणुसकीच्या नात्याला कलंक आहे. अशा प्रकारच्या बाईला आपण खुलेआम परत एकदा बाहेर सोडलं तर निश्चितच आपल्या सगळ्यांसाठी ते धोकादायक असणार आहे. त्यावर आता फायनली रागिणीला पुन्हा एकदा कडक कारावास शिक्षा आणि पंधरा वर्ष सक्त मजुरी असं सांगण्यात आलेलं असतं. रागिणी लगेचच आता नाटकी रडायला सुरुवात करते. ती म्हणत असते, आकाश प्लीज काही कर, पण मला यात अडवू नको. त्यावर आता रागिणीला स्पष्टपणे शेवटी आता पोलिसांनी दंडुके देत हातात बेड्या घालत तिथून नेलेलं असतं. तिकडून नेत असताना आपण पाहतोय आता तिथे काही लोक असतात जे रागिणीला रागिणी हाय हाय, रागिणी हाय हाय असं म्हणत असतात, कारण रागिणी ज्याप्रमाणे वागलेली असते त्यामुळे लोक चिडलेली असतात. लोक तिला शिवा शाप देत असतात. आपण तेवढ्यात पाहतोय आता रागिणीला शेवटी तिथून पोलिसांनी नेलेलं असतं.
आणि आता दुपारची वेळ झालेली असते, घरात रागिणी आलेली नाहीये, पण ती आता जिथे आहे तिथे निश्चितच सुखी असेल असं आकाश भूमीला म्हणत असतो. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश तू त्या बाईची आठवणसुद्धा काढू नको. मला ती बाई या घरात तर नकोच आहे, पण तिची आठवणही नकोय. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून रागिणीची सून आलेली असते, ती म्हणजे पौर्णिमा. ती म्हणत असते, बघ भूमी, तुला असं वाटत असेल की तू आईंना तुरुंगात पाठवलं आहेस, पण लक्षात ठेव, आईंना तू ओळखत नाहीस. इथे बसून सगळी सूत्र हलवतील त्या. त्यावर आता रागिणी रागिणी हा विषय आपल्यासमोर नको म्हणून आता चिडलेल्या या व्यक्तीने सरळ आता रागिणीच्या नावाचा जप करणं बंद केलेलं असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की काही झालं तरी रागिणी आता सुटू शकत नाही, पण तिला सोडवण्यासाठी कोण ना कोण पुढाकार घेणारे निश्चित. त्यातली एकमेव असू शकते ती म्हणजे रागिणीची सून पौर्णिमा. आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमा रागिणी जे काही प्रकरण आहे ते पूर्णपणे आता मिटल्यात जमा आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.